दोस्तानो, बघा ही आटपाडीला बाजारला गेलतो. काय सांगायचं तुम्हाला, हो ही हायवेनं बाजारातनं बाजार केला आणि आता घराकडे चाललोय. तर ह्या कारखान्याच्या पाठीपाशी तुम्हाला सांगतो लय मोठा घोळ झाला. गाडीतलं तेलच संपलं. हो ही गाडी चालू होईना, काय करायचं, गाडी चालूच होईना, पेट्रोल संपले. आता इथनं तुम्हाला सांगतो पेट्रोल पंप एक किलोमीटर आहे. माझ्या लक्षातच राहिलं नाही गाडीत तेल टाकावं का म्हणून. रिझर्व लागलेलं तसंच होता, मी कॉकडं लक्ष दिलं नाही, घरनं बटन दाबलं आणि तसं झालो. तुम्हाला सांगतो आता घोळ झाला मोठा. पिशवीत बाजार घेतला आणि आता घराकडे चाललो होतो. जवळजवळ आटपाडी बसणं दोन अडीच किलोमीटर आलो आहे. इकडे तुम्हाला सांगतो कारखान्या फाटा आहे. मग कारखान्या फाट्याकडे रस्त्यातून इथनं आमचं इकडं घर आहे हो. आपण लोटवडे जायचं म्हणले, काय करायचं तुम्हाला सांगतो, हे नेमकंच हवाई गाडी बंद पडली. काय सांगायचं बघा, पोराशनी दप्तर घेतले, हे बाजार घेतलाय पिशवी भरून, आणि काय करायचं तुम्हाला सांगतो. आता इथनं गाडी धरून तुम्हाला सांगतो तर माघारी चालत जावं लागते. लय अवघड झाले आता ही दप्तर. मध्ये एक पाऊस पण आला, अवघड म्हणजे अवघड झाले. पाऊस पण आला ना, म्हणून मी प्लॅस्टिकचं ह्या दप्तराशनी बघा दोन कागद घेतलं आणि माळव्याच काय भिजत भिजलं तर काय अडचण नाही म्हणलं. हो हे आणि टिपकाय बी लागले, पाऊस पण यायला लागले. काय सांगायचं तुम्हाला, लय हाल झालं. हे घरच्या माणसाने असं टेन्शन दिलं की लयच लयच महाग, लयच टेन्शन. आणि राव तुम्हाला सांगतो स्वस्त कुठलं द्यायची देऊ. बाजारात गेलो लयच महाग, एक पेंडी दहा रुपयाला. काय सांगायचं आहे, बटाटं तीस रुपये किलो. काय सांगायचं आहे, कारलं तीस रुपयाला अर्धा. तुम्हाला काय सांगायचं आहे, बाजार घेतला आपला खाया पुरता कसा तर, गाजरे बी महाग. काय सांगायचं तुम्हाला, लय महाग, एवढं महाग असतं बाजारात. आज पहिल्यांदाच गेलो तुम्हाला सांगतो बाजारात, पण लयच महाग झालं राव. काय करायचं आता, गाडी तर चालू होते बा, बघू. गाडी बी काय चालू होईना, ही पुढं टाकायला लागते, चालवत न्यायला लागते राव. ही पुढं असं ठेवावं लागतं, चालू होते का नाही आता एकदा हँडल मारतो, चालू काय होत नाही. आपल्याला आता माघारी जावं लागते. गाडी तुम्हाला सांगतो आता चालवत न्यायला लागते, चालवत नेल्याशिवाय जमतच नाही हो. काय करायचं, लय अवघड झाले. असलं दिवस बघा पहिल्यांदाच वाईट आलं माझ्यावर. लहानपणापासून मला का बाजारात कधी गेलोच नव्हतो हो मी. हे आई होती तेव्हा आई बाजार आणत होती आणि पुन्हा गडी ती आणायचा बाजार. आणि तुम्हाला सांगतो आज पहिल्यांदाच बाजारला आलो बघा, स्वतःच्या मनानं बाजार घ्यायला. काय करायचं तुम्हाला सांगतो, लागतंय खायला. या घरच्यांनी लय ताप दिलाय राव, काय पण काय सांगायचं, बोलून उपयोग नाही. हां, पैसे माझं दाबलं ते दाबलं, आणि आता ही गाडी चालवत नाही म्हणजे काय सुखाचं काम आहे का सांगा बरं. हां, बघा इथनं ही हायवे जातोय बघा, ही डिगनची आटपाडी हायवे आहे बघा, ही पड्याल्या बाजूनं.
हायवे आहे इकडं तुम्हाला सांगतो होय, असं परिसर आहे बघा ही. इकडं I T I college आहे बघा ह्या कोपऱ्याकडं, हो आटपाडीच्या हे असं इकडं कारखान्याला रोड जातो बघा. काय सांगायचं आहे आता इथनं ह्या पड्याला आहे बघा, ह्या चौकाच्या पड्याला इथनं पेट्रोल पंप आहे, तकडं आता जातो आणि पेट्रोल टाकून येतो. त्याच्याशिवाय उपायच नाही हो. पेट्रोल भरल्याशिवाय गाडी पंक्चर झाली असती ती भाग कसं तर आपलं दखलत नेली असती. पण तुम्हाला सांगतो तेल संपल्यामुळे घोळ झाला. मी क्वाकडं बघितलं असतं ना तुम्हाला सांगतो अजिबात गाडीला काय होतील नसतं. हे नव्हतं आता एवढा मोठा बोजा तुम्हाला सांगतो घेऊन जायचं आहे जाम. तुम्हाला सांगतो गाडी का चालते का करते काय, पंक्चर झालेली गाडी चालवत नेता येते किंवा बसवून पण नेता येते स्टार्टर मारून. पण ह्या गाडीनं तुम्हाला सांगतो आता पेट्रोल संपल्यामुळं चालत जाणं गरजेचं आहे. त्याच्याशिवाय आपल्याला काय उपयोगच नाही. लय अवघड झाले असं पहिल्यांदाच कंडिशन आले तुम्हाला सांगतो. आणि आता करणार काय, माझ्या डोक्याला लय ताप झालाय. घरी अजून जाऊन मसरं सोडायला येते, लय वाट टेन्शन आहे, काय करायचं. पण असू द्या, आलेल्या दिवसाला पाठ देत राहायचं, आलेल्या संकटाला तोंड देत राहायचं. असू द्या, मा बाजार मला सुद्धा करायला येतोय, ह्या अडचण काय, पण ह्याच्या आधी कधी केला नव्हता हो. आणि बाजारात एवढं महाग झालेलं मला माहीत नव्हतं आणि लय दर वाढवले तुम्हाला सांगतो. मी म्हणलं कमी पैशाला देतील, अहो, कमी पैशाला कुठलं देतील राव, लय महाग, एवढं महाग असते नाही. एवढं बघा होया आणले ते मी. आणि ह्या होयाला तुम्हाला सांगतो ह्याचं बिल किती आहे माहिती आहे का, जवळजवळ सातशे पंधरा रुपये बिल आहे. म्हणजे एवढं महाग केलं बिल. बाजारला जवळजवळ तीन चारशे रुपये गेलं, म्हणजे बारा तेराशे रुपयाचा चक्का चूर झाला आज. बारा तेराशे रुपये गेले तुम्हाला सांगतो. थोडंच सामान घेतलंय तर लय हालात दिवस काढायचे. तर तेव्हा तुम्हाला तुम्हाला दाखवतो, तेव्हा त्या बाजूनं तुम्हाला सांगतो पाऊस उतरलाय बघा. आणि इकडं खाणं आहे बघा, दगड ही उचलून नेलेली, मुरुम उचलून नेलेली, इकडं खाणं आहे बघा. आबाळ पण तुम्हाला सांगतो लय भरलंय, गच्च भरलंय आबाळ नुसतं, लय आबाळ गच्च नुसतं गच्च भरले. करणार काय, गच्च म्हणजे गच्च फुल आबाळ आहे. आता जावं लागतंय बघा तुम्हाला सांगतो तेल टाकायला. तेल टाकलं तर बरं आहे, नाही तर काय करा, तेल पण आता तीनशे रुपये टाकायला लागतंय. आता पैसे बी संपलं. मी म्हणलं एवढं पैसे जाणार नाही तर मग येताना पैसे कमी घेऊन आलो. आणि इथं काय तुम्हाला सांगतो स्वस्त काय द्यायची. अहो म्हणलं मावशी एखादी पेंडी तर फुकाट टाका. अहो एक सुद्धा पेंडी फुकाट टाकली नाही. म्हणजे कसली माणसं राव, बाजारात काय कोण फुकाट देत नाही राव. एक पेंडी सुद्धा मला फुकाट दिली नाही बघा. एवढंच पेंड्या दहा बारा पेंड्या मी घेऊन सुद्धा एक पेंडी फुकाट दिली नाही. काय सांगायचं तुम्हाला, लय अवघड कंडिशन झाली.
पण असू दे, जावंच लागतंय. आता बसून तर चालतंय का सांगा बरं? काय करायचं, लय अवघड काम आहे. पहिल्यांदाच हे असं झालंय बघा. आलेल्या संकटाला तोंड देतील बघा. तर रोज तो हायवेसारखी वाहनं जातील, वाहनं बी भरा भर भरा भर येते. तुम्हाला सांगतो, करणार काय आता? घरची वाट बघत असतील, कधी येतोय कधी येतोय. जायला लागतंय, घरचं सगळं बघावं लागतंय हो. हां, भावानं लय टेन्शन दिलं नाही तर मला एवढं हाल नव्हतं, पण असू दे, भावाचा दिवस आहे तो, टेन्शन दिलंय असू दे. आज ना उद्या गरिबी हटेल हो, एक ना एक दिवस गरिबी हटेल. काय करायचं. आणि घरनं मी कॉक जर बघितला असता ना खालचा गाडीचा, तर तुम्हाला सांगतो एवढं काय टेन्शन नव्हतं. आणि त्याने काय केलं तर माहिती आहे का, हे बाई गाडीचा कॉकच वर होता. आणि मी कशाला बघतोय रिझर्व लागलाय का तेल आहे, मला वाटलं तेल असेल, मारली किक तर गाडीचा रिझर्व लागलाय. काय करायचं आता? इथनं एक दीड किलोमीटर पंप आहे, हाय पंप, पण एक किलोमीटर तुम्हाला सांगतो चालवत न्यायला लागते, त्याच्याशिवाय जमत नाही. आता इथं मला आड राणी तर कोणी यायचं मदत करायला, मदत करायला कोणी यायचं? जाणार बोंबलं जा म्हणते रे. एक सुद्धा गाडीवाला थांबवत नाही, कशी थांबवायची ती? जायचं आपलं चालतच. आज होईल जरा उशीर घराकडं, जातील मसराकडं पूजा, त्याशिवाय काय आहे? सारखं माझ्या मागं माझ्या मागं एक ताप आहे तुम्हाला सांगतो. वळवतो गाडी आता, त्याशिवाय जमत नाही. गाडी आता वळवतो आणि मग आपलं जातो. आता तेल टाकतो आणि मग घरात जातो. आज मला दोन तीन तास माझा असा खेळ झाला आहे बघा.